हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा नवीन रेसिपीसोबत तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर इथे मी पाणी फिल्टरचं गरम करून घेतलं आहे कुकरमध्ये. त्यामध्ये मी अर्धा किलो डाळ घालते, हरभऱ्याची डाळ. आता ही डाळ आपल्याला शिजवताना एक चमचा तेल घालायचं आहे, गोडं तेल, जे की आपण भाजीला वापरतो. त्यानंतर झाकण लावायचं आणि एक 5 ते 6 शिट्ट्या करायच्या आणि कुकर थंड होऊ द्यायचा. त्यानंतर झाकण काढून बघायचं, डाळ इतकी छान शिजते, खूप मस्त. जर तुमच्याकडे बोरिंगचं पाणी असेल तर खरंच तुम्ही बोरिंगचं पाणी वापरण्यापेक्षा जे फिल्टर पाणी असतं तर ते पाणी वापरा. डाळ एकदम मऊसूद शिजते, बघू शकता एकदम मस्त शिजली आहे. आता यामध्ये पाणी शिल्लक नाही राहिलं आहे कुकरमध्ये, त्यासाठी आपल्याला मग परत फिल्टरचं पाणी गरम करायचं आणि गरम पाणीच ओतायचं आहे. जर तुम्ही थंड पाणी टाकलात तर मग ते डाळ आटरून येते आणि तुमचं पुरण असं निब्बर होतं, व्यवस्थित होत नाही, पोळ्या व्यवस्थित होत नाही, पोळ्या फुटल्या जातात. आणि मग त्यासाठी पुन्हा गरम पाणी ओतून आपल्याला एक उकळी काढून जे काही आमटीसाठी आपण पाणी वापरणार आहोत ते गाळणीत अशा प्रकारे काढून घ्यायचं आहे, बघू शकता. आता हे जे काही पाणी निघालेलं आहे डाळीचं त्याला आपण येळवणी म्हणतो. आणि आमटी बनवण्यासाठी म्हणजे कटाची आमटी किंवा येळवण्याची आमटी म्हणू शकता, तर ती आमटी बनवण्यासाठी या पाण्याचा उपयोग करायचा आहे. तर इथे मी कढईमध्ये सगळी डाळ पाणी निथळून घेतली आहे. आता ह्याच्यात आपल्याला जेवढी डाळ तेवढाच गूळ घ्यायचा आहे, पण मग मी त्याच्यापेक्षा थोडासा कमी घेते, कारण आपण गुळवणी बनवतच असतो, दूध असतंच त्यासोबत, त्यासाठी खूप जास्त पण गोड नाही. पण तुम्हाला जर परफेक्ट बनवायचं असेल तर जेवढी डाळ घातली आहे शिजायला तेवढाच गूळ घालू शकता. तर इथे मी सुंठ, बडीशोप, विलायची आणि थोडंसं जायफळ, तर हे मी मिक्सरला पावडर करून घेतली आहे. आता आपल्याला शेवटी घालायची ही पावडर, जेणेकरून त्याचा सुगंध जो आहे तो टिकून राहील यासाठी. तर आता आपल्याला याच्यात थोडंसं मीठ घालायचं आहे, एक पाव चमचा बस होतं, थोडंसंच उगं घालायचं आहे. आणि नंतर आपल्याला त्याच्यात गूळ घालायचं आहे. तर अर्धा किलो डाळ आहे तर अर्धा किलो गूळ घालायचा आहे, थोडासा कमी. आणि आता आपल्याला हा गूळ घातला की मिक्स करायचा आहे. गूळ घातल्याच्या नंतर काय होणार आहे, गुळाचं पाणी बनणार आहे, म्हणजे ते खूप पातळ होतं. तर आपल्याला ते सतत हलवायचं आहे, कढईला अजिबात चिकटलं नाही पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. आणि जर का तुम्ही इकडे तिकडे थोडंसं जरी दुर्लक्ष केलात तर तुमची डाळ कढईला चिकटली म्हणूनच समजा. तर कंटिन्यू आपल्याला हलवत राहायचं आहे हे पाणी आटस तोपर्यंत. गॅस कमी जास्त कमी जास्त करत करत आपल्याला हे आटवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी आपलं हे व्यवस्थित झालेलं आहे पुरण. आता आपल्याला काय करायचं आहे की त्यामध्ये उलटणं जे आहे ते उभं करून बघायचं आहे. जर ते होत नसेल तर अजून पुरण व्यवस्थित बनलं नाही असं समजायचं. पण आता इथे आपलं पुरण व्यवस्थित बनलेलं आहे. तर त्याच्यात आपण जे काही सुंठ, विलायची, बडीशोप आणि जायफळ पावडर आहे ती घालायची आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता हळदसुद्धा घालायची गरज नाही, अगदी छान कलर आला आहे पुरणाला. आमच्याकडे हळद नाही घातली जात. आणि बघू शकता आता आपल्याला एक फुलपात्र किंवा लोटा तांब्या घेऊ शकता किंवा कशानेही तुम्ही ते पुरण वाटून घेऊ शकता. पुरण यंत्र असेल तर त्यानेही तुम्ही वाटलं तरी चालतं. तर तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीने हे पुरण वाटलं जातं आहे आणि अजिबात कुठे कणसुद्धा शिल्लक राहत नाही चाळणीत. तुम्ही बघू शकता इतकं छान एकदम मेणासारखं असं हे पुरण होतं. हेच पुरण जर पाट्यावर वाटलं तर अजूनच छान होतं. तुम्ही बघू शकता. तर अशा पद्धतीने मी पूर्ण सगळं पुरण असं वाटून घेतलेलं आहे. हे अशा पद्धतीनं बघू शकता. आता आपल्याला याच्या पोळ्या बनवायच्या आहेत. पण आजची रेसिपी कशी वाटली नक्कीच कॉमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत.